हा विषय जो आहे तो जवळपास तीन महिने जर एक कुटुंब असेल एक गाव असेल आमचा सर्व जिल्हा असेल की न्याय मागतो या न्यायासाठी मायबाप सरकारने फास्ट वर सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे हे करत असताना काही गोष्टींचा ज्या जी कुटुंब म्हणून कुटुंबाची जी मागणी त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे आहे आम्ही काय मागणी करतो लोकप्रतिनिधी म्हणून याच्यापेक्षा कुटुंबाची मागणी जी त्याला प्राधान्य देऊन शासनानं त्या गोष्टी बघणं गरजेचं आहे कुटुंबाने केलेल्या मागण्या सुद्धा जवळपास पाच सहा मागण्या आहेत पहिली एक मागणी त्यांची आहे की उज्वल लिकम साहेबाची नेमणूक करावी या प्रकरणात मला वाटतं ते आज झालेली आहे त्याच्यामुळे त्याच्यावर सरकारचं आम्ही अभिनंदनही करू त्या ते प्रकरणात यांचं यांच्या मागणीप्रमाणे त्यांनी आज मंजुरी दिली आणि त्यांची नियुक्ती झाली आता राहिला विषय दुसरे जी विषय की ह्या जे त्यांची नियुक्ती जरी केली असली तर हे प्रकरण घडलं का आणि घडवण्यासाठी जबाबदार कोण कोण तर ह्या प्रकरण घडताना जबाबदार जे लोक आहेत त्या लोकांना शासन झालं पाहिजे त्यांना शिक्षा झाली पाहिजे हे सर्वात महत्वाची कुटुंबाची आमची सर्वांची मागणी मी पण एक कुटुंबातलाच प्रमुख प्रमुख जरी नसलो तरी कुटुंबातला एक सदस्य म्हणून माझी पण तीच मागणी असली पाहिजे की विषय असा आहे की या पोलीस स्टेशनला असणारे जे पी एस आय असतील आय असतील वेळे त्याची नोंद घेतली नाही कारण जी तसं तर विचार केला तर अठ्ठावीस मेला जी घटना घडली एकोणतीस मे ला एक खंडणीचा जा गुन्हा झाला त्या दिवशी जर अलर्ट मोडवर येऊन पोलिस यंत्रणेनं जर सगळ्या गोष्टी हँडल केल्या असत्या ही पुढची घटना घडल्या नसत्या तर ठीक आहे त्या दिवशी घटना घडली कारण त्याच्यात बी एक आरोपीचं नाव आलं आणि इतर एक आणखी इतर एक कोणा त्याचा पत्ता आणखी पोलिसला नाही मग ही आज तुमच्या सर्वांच्या वाहिनीच्या माध्यमातून एस पी साहेबलाही सांगणार आहे आम्ही मध्ये सुद्धा देणार आहे की इतर एक जो आरोपी टाकलाय तो कोण आहे तो पण हुडका पाहिला एक एक मुद्दा जी अठ्ठावीस मे ला घडलेली घटना एकोणतीस त्याचा एफ आय आर झाला त्या एकोणतीस च्या घटनेमध्ये एक कुणीतरी घुले रमेश घुले नावाचा काहीतरी व्यक्ती आहे त्याचं त्याचं पुढे काय झालं त्याच्यावर पुढे ती केस कुठं चालली इतर एक अशा नावाचा एक एफ आय आर झाला होता खंडणीचा तर त्या इतर कोणही तो का अटक नाही इतर कोणही पोलिसला आणखी का काळा नाही आता त्या घटनेला जवळजवळ सहा सात आठ महिने दहा झाले त्या पण घटना पहिला अठ्ठावीस मे ची एकोणतीस ची जी घटना आहे तो एक आरोपी कोण आहे तो, तो पकडला पाहिजे पहिली मागणी कुटुंबाची त्याच्याप्रमाणे आमची पण त्याला सपोर्टेड आहे ती पहिली मागणी त्याच्यानंतर त्यांचं दुसरं म्हणणं आहे की जी घटना ही घडली एकोणतीस नोव्हेंबरला एकोणतीस नोव्हेंबरला ज्या दिवशी खंडणी मागितली गेली त्यांना मारहाण केली ज्याने जी के खंडणी सुरुवात झाली त्याच्यानंतर खंडणीचा गुन्हा आवाडा कंपनीनं सुद्धा द्यायला लेट केला का पोलिसने घेतला नाही ह्याची चौकशी करा कारण एकोणतीस तारखेचा गुन्हा जर अकरा तारखेला नोंद होता अकरा डिसेंबरला ती मी अमित शहा यांची भेट घेतल्याच्या नंतर त्याच्या अगोदर एकोणतीस तारखेपासून का दाखल झाला तर तोच दाखल त्या दिवशी झाला असतात त्याची चौकशी आता एसपी ने केली पाहिजे कारण एसपीकडे त्याचा विषय आहे आताची जी एसपी त्यांच्याकडे तो विषय येतो त्याच्यामुळे त्यांनी त्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे एसपी साहेबांकडे जे दोन्ही विषय आहेत मी अगोदर बोललेला एकोणतीस मेचा पण आणि आताच्या हे एकोणतीस नोव्हेंबरचा दोन्ही विषय एसपी साहेबाकडे येतात आजच्या परिस्थितीत त्याची चौकशी एस साहेबांनी केली पाहिजे ह्यांची गावकऱ्यांची कुटुंबाची आमची सर्वांची मागणी त्याच्यानंतरचा दुसरा विषय आहे की सहा तारखेला ही घटना घडली सहा तारखेला घटना घडल्याच्या नंतर तिथं जे हा आमचा इथला जो कर्मचारी ज्याला मारला जर संतोषांना गेला आणि गेल्याच्या नंतर त्याच्यावर पण हात उचाला गेला तिथे गेला म्हणजे त्याच्या एरियात येऊन जर कुणी बाहेरचे लोक दादागिरी करत असतील गुंडगिरी करत असतील आणि त्याच्या एका गावातल्या एका कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा गावातला तो नागरिक आहे ना तो तिथं सर्व्हिसला असला तरी पण त्याच्या कार्यक्षेत्रात तो सर्व्हिसला आहे आणि त्याला जर जाऊन कुणी मारहाण करीत असेल तर त्याच्यावर काय झालं त्याला फोन आल्यानंतर त्याचं जायचं काम आहे तो गेला गेल्याच्या नंतर त्याला बी मारलं गेलं त्याच्यानंतर मग आता समजा आता मी इथं आलो मला कोणी मारलं तर माझ्यासोबतच कोणतरी कुन कोणाला मारणच गावात येऊन दादागिरी कसं करतो काय करतो तुम्हाला थोडंफार काही झाला विषय त्याच्यानंतर बी त्याला जातीवाद शिवाय कारण जवळचीच असल्यामुळे सगळं माहिती आहे कोण कुठल्या त्याला जातीवाद्याची शिवाय दिल्या काय काय केलं एवढं काय बरंच काय घाणघाण बोललं तर त्याची जर सर फिर्याद द्यायला गेले होते सिटीची ती फिर्याद जर सहा तारखेलाच घेतली असती ते सर्व आरोपी अटक झाले असते त्याच दिवशी त्याच दिवशी जर ही अटक झाली असते तर ही पुढची घटना घडलीच नसती ना त्या सहा तारखेचा राग मनात धरून ही नऊ तारखेची घटना घडली ना मग सहा तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सगळे आता झालं सोडा सोडून सगळे तिकडे तिकडे गेले हा पण परत पण मला वाटतं सात आणि आठला लातूरला गेला लातूरला घर मुली असल्यामुळे सगळं तिथे असल्यामुळे तू गेला ते सहज त्यांचं काय असं नव्हतं की काही इंटेन्शन मिटलंय असं वाटलं पण मिटलं पण ह्यांच्या मनात एवढा राग धरला आणि ह्यांना कुठेतरी इन्सिडे काय वाटत होतं हे बीड जिल्ह्याचे मशीयात झाले होते ना मारामारी म्हणजे त्यांचा तिकडून मास्टर माइंड बसून रिंग हरवायचा आणि त्याला सत्ता द्यावरून एक सात टॅग जाण्याचे त्याच्यामुळे घटना घडत होत्या बीड जिल्ह्यात घडत होत्या आमच्या तालुक्यात हे विषय थोडा कमी होता पण या तालुक्यात सुद्धा यांनी येऊन आमच्या घरापर्यंत येऊनच हा फोटो केला ते बोलू त्याच्यानंतर त्यांनी सहा तारखेची ही घटना घडली त्या दिवशी त्याच्यात दोषी कोण आहे ज्यांनी ती फिर्याद नोंदवून घेतली नाही तो दोषी त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करा एक मागणी त्या दिवशी आणि त्याच्यानंतर ही जी घटना अठ्ठावीस मे एकोणतीस मध्ये पासून जेवढे जेवढे नावं सांगितले पोलिसांचे त्याचे सीडीआर का तापासून पोलिसने आता पोलिसला सीडीआर सापडत नाहीत का अरे माझा फोन टॅप टॅप करत होता ना इलेक्शन मध्ये सगळ्या मीडियाला माहिती आहे मग आता ह्यांना कसं आता एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा उमेदवार जर असेल तर त्याचे फोन टॅप केले जातात लोकसभेसारख्या निवडणुकीत आता ही एवढे सेन्सिटिव्ह विषय आहे त्याचा सीडीआर काढता येत नाहीत त्याच्यामुळे ती मागणी की ते सीडीआर सुद्धा त्यांचे काढून जे जे इथं कोण पाटील असतील महाजन असतील जे जे कोणी होते त्यांच्या सर्वांचे त्यांनी हे प्रकरण सहा तारखेला नोंद करून घेतलं नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे मी तर पहिल्या सणापासून पहिल्या बाईटला बोललोय दिल्लीमधून की तो पाटील नावाचा जो पी एस आय त्याला तुम्ही सह आरोपी करा पण आणखी केलं नाही म्हणजे पोलिसला वाचवायचं काम करता येते आणि मग आमची चौकशी करणार काही चौकशी करणार सह आरोपी करा नसेल तर तो दोषी नसेल तर सुटेल पुन्हा त्याला बहाल करायचं सह आरोपी केल, केला फक्त त्याला काहीतरी आपलं थातूर मातून निलंबन केलं त्याला तर परत आणखी केजलाच पाठवलं मग असा जर जनतेत रोष एक एखाद्या कुणाचा आपण लोकप्रतिनिधीचा राजीनामा मागते कुणी काही जण बरेच काय काय करतात ह्याच काय ह्या सुद्धा अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे ना ही ही कुटुंबाची मागणी गावकऱ्यांची मागणी त्याच्याप्रमाणे आमचाही त्याला सपोर्ट आहे आणि त्याच्याप्रमाणे झालं पाहिजे आणि या सगळ्या घटना या दोन तीन घटना त्याच्यानंतर परत आणखी त्यांची पुढची मागणी मागण्या संपू देत दे नाही त्याच्यामध्ये त्यांची पुढची पण मागणी अशी होती की वकील नेमकं ते आता त्या पद्धतीने त्यांची वकील नेमणूक झालेली आहे सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅकवर चालवा असं म्हणणं आहे तर ते म्हणतात सरकारनं ते, ते करावं आम्ही फास्ट साठी शिफारस करू म्हणजे एसपी साहेब असतात कलेक्टरने दोघांची शिफारस केली तर ते आम्ही तिथं पण लोकप्रतिनिधी या नात्यानं सीएम साहेबला पण विनंती करू गृहना खाते त्यांच्याकडे असल्यामुळे ते पण फास्ट ट्रॅकवर चालवते आणि याच्यामध्ये आणखी मेन मुद्दा असा आहे की जो वासीला जी घटना घडली वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इथून आरोपी नाही वाशीलाच कसे गेले सर्वात मत संशय गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टीच्या येतात बघा ही घटना त्यांचं किडनॅपिंग झालं सकाळी नऊ लागेल तीनला तीन, ला, तीन वाजून काय मिनिटाला समजा सहाला डेड बॉडी सापडते पोलीसला सापडते डायरेक्ट त्याच बॉटला म्हणजे एवढे लोक गाव तपासायला फिरतय हुडकतय त्याला की कुठं सापडतोय का तिथं कुठंच बॉडी सापडणार तर माणूस सापडणार आणि पोलिसलाच कशी सापडली तो पीएसआय पोलीसच आय पोलिसच पीआय तो, पी आए, तो पाटील नावाचा तोच कसा घटनास्थळाला आला त्याला डायरेक्ट माहीत झालं म्हणजे आणि शेवटच्या हे तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत याच्या जवळजवळ जो। धनंजयने मला वाटतं ती चाळीस कॉल केलेले ते दहा मिनिटात तुम्हाला आता येते येतोय तुमच्या घरी या तसंच ती तिकडे आईला बोलल ती घराला सगळ्यांना बोलून म्हणजे किती म्हणजे तुम्ही पार त्याचा मर्डर होईपर्यंत आणि लाईव्ह बघत होते असं कळत आहे जर कुणी लाईव्ह बघत होते काय कसं मारले किती वाईट मारले म्हणजे अंगावर शहरे येते किंवा प्रत्येक वेळेस लोकांना मनाला पीळ पडायसारखा हा विषय घडतोय तर या प्रकरणामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी बघा तुम्ही सर्व मीडियाने धरले लोकप्रतिनिधी सगळ्या लावून धरले कुटुंब आहे गाव आहे सगळ्यांनी केलंय तरी पण आज बायबाज शासनाला म्हणणं आहे की ती जी वासीचा जो पी आय आहे त्याच्या तिथून पळालेले मी टीव्हीला तुमच्याच वाहिनीवर बघितलं की ही हे झालं मग तू कसा पाहत आहे कसा गेलाय काय केलाय वाहिन्याला त्याचे कॅश मिळती आणि पोलिसला मिळत नाही पोलीस सांगतात की नाही आमच्या समोर असे गेले नाही तुम्ही पोलीस आहेत आणि तुमच्या समोर म्हणजे याचा अर्थ यांना पळून जायला मदत केली तिथून पुढे सुद्धा किती जणांनी मदत केली ठीक आहे पोलिसनी तर तिथं केली तिथून पुढे कोणी एक डॉक्टर फॅमिलीने मदत केली म्हणून सगळं मीडियाला होतं काय केलं त्याला एक नोटीस दिली बघा एक आपल्या बीड जिल्ह्यातलाच धारूरचा एक प्रकार आहे जिम्मेदारी सांगतो की एक काहीतरी मागे झालं तीनशे सात झाली तीनशे सात केलेल्या मुलाला एका दुसऱ्या मुलाला ना आता नाव नाही मला सांगता याचे काय कोण नावाचं काहीतरी त्याने नेऊन सोडलं दुसरीकडे तर तो, तो आता सात माणू झाला मध्ये आहे मग हा तर आमचा तीनशे दोनचा म्हणजे काय जे आता तीनशे तीन काय एकशे तीन वगैरे नवीन माणूस हे जे हा एवढे मारे करीत या मारे करायला दोन दोन महिने लांब पळून पळून जायला पैसे दिले जाते गाडी दिले तर बाहेरून सपोर्ट केला जातो आणि अशा मत फक्त नोटिसावर सोडणार तुम्ही जे लोक की त्यांनी आता यांची मागणी दुसरी काय होती की आणखी ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशन मध्ये असेल मध्ये असेल व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते आता काल पण बघितलं तुम्ही सर्वांनी आम्ही बघितलं की कुठलं तरी एक आम्हाला कसला आजार आहे म्हणायचं की एक माणूस सोबत द्या आता सर्व जनरल सगळ्या कैद्याला द्या ना तुम्ही म्हणजे आमचा माणूस मारताय आणि तुम्ही सरळ सरळ हे करताय ही सुद्धा कुटुंबाची मागणी की ह्या सर्व लोकांना ज्या ज्या लोकांनी सहा तारखेला घटना घडताना मध्ये जी होते बाहेर जीव काही उभी होते बाहेर असणार ही कंपनी आणखी जेणे काही रगी पुरविल्या जेणे गाड्या पुरविल्या जेणे पैसे पुरविले असे ही सगळे लोक आहेत तर या लोकांना सुद्धा त्याच्यात सह आरोपी केलं पाहिजे तुम्ही सहआरोपी कारण जर नसेल तर तुम्ही काढा ना सर समजा त्याचा नाही दिसला तुम्हाला तुमच्या तपासामध्ये ही दिसला नाही तर तो काढायचा अधिकार आहे ना असे किती प्रकरण आहेत की जी परत पुन्हा सुटले तर तुम्ही आज आमचं म्हणणं की ह्यांनी केलंय आणि याला सपोर्ट आहे ते सिद्ध झालंय ना तुमच्याच वाहिनीनेच दाखवलंय की हे जे लोक आहेत हे लोक रगी घेताना तिथं जाताना दिसलेत का नाही मग त्यांना कसं आरोपी करत नाहीत गाडीत सीआयडीला काय पिक्चरची स्टोरी त्या गाडी मालकांना सांगितली इथं येतो इकडे येतो कुणी आलं तर बघायला राहतो सगळ्या कॅमेऱ्यात येतो जे आम्ही आलो त्यावेळेस पवार साहेब आले सुद्धा दुसरे पवार साहेब आले त्यावेळेस आणि म्हणजे इथं काय चाललं याच्यावर वाच ठेवायला माणूस ठेवले का आमच्यावर म्हणजे आमच्या लोकांना भीती त्याचीच वाटते ना याच्यामुळेच घाबरलेली किंवा भयभत कुटुंबा आणि आपली हे पण कसं होतं की मुलगी पण त्या दिवशी बोलताना कसं तिच्या किती विचाराची ही केली पाहिजे कौतुक केलं पाहिजे तिने बोलताना सुद्धा सांगते की आज हे तुम्ही सात पकडले आठ पकडले मास्टर माइंड पकडला पाहिजे ना मग हे त्या लेकरला कळत ले तुम्हाला आम्हाला पोलिसला सरकारला कळत नाही मग हा सुद्धा प्रकार आहे त्याच्यामुळे या पाच सात मागण्यावर आमच्या मागण्या की आम्ही एक त्याला लिखी रायटिंग मध्ये एसपीने आता मागितले मी आता एसपीशी बोललो त्यांना मध्ये आम्ही कुटुंबाच्या वतीनं धनंजयच्या वतीने असं देणार आहोत आणि त्याच्यावर त्याचे पॉईंट टू पॉइंट त्यांची चौकशी करणार आहे त्यांच्याकडून लिहून घेणार त्यांच्या झाल्याच्या नंतर आम्ही पुढचा विचार बघू त्यांना एक दोन अडीच वाजताचा टाइम देतोय आता आम्ही दोन अडीच वाजेपर्यंत येतील परत मी पण दोन अडीच वाजेपर्यंत परत देणार आहे जाऊन ते नंतर मी दोन ते अडीचचा चा देऊन त्यांना बोलवतो अडीच वाजताचा टाइम देऊन तोपर्यंत हे पण निवेदन तयार करतील त्याच्यानंतर आम्ही पुढे निर्णय काय घ्यायचा ते सगळ्यांची चर्चा करून बघूया लेखी जी आहे ती नवीन तक्रार हो तक्रार म्हणायचं म्हणजे हे बघा आज आम्ही जी सगळं मागतोय जे बोलतोय त्याच्या प्रमाण कारवाई केली पाहिजे पण एसपीच असं म्हणणं की लिखी देत आम्ही लिखी देऊ लिखी द्यायला तर काय मी मला माझ्या पत्रावर मला तरी देतो हे कुटुंब म्हणून कुटुंब द्यायला जे बोलतो समोर बोलतो समोर बोलतो जे बोलतो ते लिखी द्यायला काही तक्रार लिखित तक्रार म्हणून ही तक्रार दिलेलीच आहे ऑलरेडी दिली पण त्यांनी त्याची घराही धरत नाही तर ते मध्ये एक वेळा गेला सीआयडी कडे एक गेला माझ्याकडे काय जे त्याचं कार्यक्षेत्र वाटून घेऊन आम्हाला खेळवल्यासारखं होतं म्हणून भयभीत कुटुंब होतं बाकी दुसरं काही नाही जर कुटुंबाला वाटलं की नाही न्याय मिळ हीच ती आज ऑरॉर्डर काढली उजवली माणसी तीच जर का पंधरा दिवसापोटी काढली असते तर तोच प्रश्न आहे की सुरवातीला रस्ता रोको करावा लागतो दोन दिवस त्याच्यानंतर पहिला गुन्हा दाखल होतो त्यानंतर अगदी पाण्याच्या टाकीवर चढून म्हणजे स्वतः देशमुख कुटुंबियाचे सदस्य आंदोलन करतात जलसमाज आंदोलन गावकरी करतात आणि प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी आंदोलन होतो त्यानंतर काहीतरी प्रक्रिया होते आमचं तेच म्हणणं आहे ना की आम्ही ज्या मागण्या मागतो आम्ही कुठली ऍड केली का मागणी ही जी सिक्वेन्स तुम्हाला मी सांगितली ही सिक्वेन्स पहिल्या दिवसापासून कुटुंब म्हणते गाव म्हणते आम्ही सगळे म्हणतोय मग या सिक्वेन्स प्रमाणे आज एक शेवटचा चान्स त्यांना एक लेखी देऊ त्याच्यावर त्यांच्या मध्ये घेऊ मग सीआयडीचं पण असेल किंवा यांचं सगळेच चा काय चाललंय काय कळत नाही आणि असं थोडं एवढा मोठा विषय झाल्याच्या नंतर ने लपून ठेवायसारखं काय त्याचे सुद्धा काय ने लपून ठेवायसारखं काय त्यांनी सांगितलं पाहिजे ते तर कुठं कोणच दाखवत नाही मग आता कसं होतं की काय आता आमच्या बरोबर सरकारमधली काही मंडळी आहे ही लढा लढायला त्याच्यामुळे आम्ही काहीच बोललो की सरकारवर बोललो तर असा अर्थ होऊ नये म्हणजे विनाकारण त्यांना काही होऊ नये याचं पण सरकारचंच काम आहे ना ग्रह खाता सुद्धा मुख्यमंत्रीकडे स्वतःकडे आहे मग मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा या विचित प्रकरणामध्ये जर असं करायची वेळ नाही आली तर खऱ्या अर्थानं न्याय होईल आज तरी मग तुम्ही न्याय द्यायचे म्हणतात अटक करा म्हणतात तर तुम्ही जे प्रत्येक वेळेस आम्हाला आंदोलन केल्याशिवाय काय मिळत नाही म्हणजे जे हक्क आहे ती हक्क घ्यायसाठी सुद्धा आंदोलनच करावं लागते मग कुटुंबावर काय म्हणजे काय वाटत असत स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हणलं पाहिजे की स्वतःवर आल्यावर कसं वाटेल की बघितलं पाहिजे स्वतः त्यांनी की माझं कुटुंब म्हणणं कुटुंब तुम्हाला भेटायला येते तर मग ते कुटुंबाला शब्द देत आहे आणि मग असं का होत हे आवडली एवढं मोठं प्रकरण झालं त्यानंतर माध्यमामध्ये मागच्या अडीच तीन महिन्यापासून या सगळ्या बातम्या चालू आहेत पण एकदा सुद्धा दुर्मिळ वेळी कुठलेही पोलीस एसआयटी अथवा सीआयडी याच्या अधिकारी समोर आलेले नाही आहेत घटनेसंदर्भातले अनेक प्रश्न आहेत जे खर तर माध्यमांनीच स्वतः शोधून काढले पण पोलीस त्यांच्या कशा प्रकारे तपास आहेत याची माहिती माध्यमाला दिली जात नाही आणि मला असं वाटतं का ती दिली तर बऱ्याच त्या गोष्टी नाही मी स्वतः आता हा विषय आजचा संपू देत त्याच्यानंतर दहा तारखेपर्यंत त्याचा विषय आम्हाला ज्या पद्धतीनं की मी स्वतः सुद्धा ह्या विषयात बोलणार आहे मी मागे आलो त्या दिवशी पण बोललो मी सीआयडी पण मी गेलो नाही कारण आंदोलनाचं यांना बसू नका म्हणून कुठं मी थोडं बाहेर गेल्यामुळं थोडा लांबला विषय की सीआयडीच्या आणि च्या सर्व प्रमुखांना मी पण भेटणार आहे आणि तुम्ही डिक्लेअर करा समोर येऊन सांगा ना तुम्ही काय केलंय सांगा काय करणारच सांगू नका जेवढं केलंय तेवढं डिक्लेअर करा ना जे तुमचा तपासाचा भाग तुम्हाला गोपनीय ठेवायचा तो नका सांगू पण जे काय केलं आता ह्या मागण्या जेवढ्या आहेत आमच्या त्या मागण्या एसआयडी ला पण यांनी दिल्या जाऊ स्वतः दहा, दहा चक्र मारल्यात एसआयडी मध्ये सुद्धा याला दबाव दिला जातोय मग असं कसं होईल आणि ते फिरत फिरतायत माणसं आणि मग मोकोको लावणार आम्ही करणार कुणाला लावणार जे गुंड प्रवृत्तीचे आणखी बोंबलक फिरतायत ते तर शंभर रुपये त्यांच्यात त्यांना करा ना त्यांना जर मोकोकामध्ये केलं तर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यायचा आहे असं आम्हाला वाटत म्हणजे मला राजकीय इथं बोलायचं नाहीये राजकारणाची आणत नाही म्हणून मी शांत आहे एक कुठल्या तरी स्टेजला येऊ द्या मग त्या विषयावर येऊ उघडच ना मला मी म्हणण्याचीच काय गरज आहे पोलिस खात्याला माणूस सापडत नाही अष्ट्याहत्तर दिवस झाला म्हणजे याचा अर्थ कोणाच अपेक्षा आमचं थोडं पोलीस खात्याच आहे ना म्हणजे यांना पळवून लावलंय का पळून गेलाय का कुठे गेलाय का काय गेलाय का यांना कुणी कुणी काय काय केलंय आता कुणीतरी म्हणतं इथं होतं मला परवा एक फोन आलेला होता माझ्याकडे पण मी जसा आला तसा नंबर आणि ना सांगितलं की हा आरोपी संभाजीनगर मध्ये आहे माझ्याकडे आलेली माहिती जी होती ती मी लगेच एसपीना सांगितली त्याच्यानंतर मी टेक केअर म्हणलं मग आता काय करतो परत काय ऍक्शन घेतो नोंद घेतले नोटेट केले म्हणलं मग त्याच्यानंतर पुढे काय केलं आणखी मला एसपी ने आतापर्यंत सांगितलं नाही म्हणजे खऱ्याच बातम्या त्यात असं नाही पण जी आपल्याकडे आलेली बातमी तेवढीच फासवून तर झाली पाहिजे आले होते त्यावेळेस मी वेळ मागितली होती आणि दोघ नाही भेटला का नाही काय नाही मुख्यमंत्र्यांची वेळ अद्याप मिळालेली नाही आणखी तर काही मला नाही आता मी अठ्ठावीस तारखेला मिळाला तर असे प्रयत्न करतोय अठ्ठावीस मिळत मिळेल वरती कारवाई करावी अशी मागणी होती बालाजी नसला मिळते मी आता ती सुरुवातीला तेच बोललो ना ह्या ज्या टीमनी यांना सपोर्ट केलाय मग आता प्रत्येकाचे नाव काही एक दोन नाहीत ना शंभर नाव आहेत असे जे कमीत कमी आता पहिल्याच व्हिडिओ मध्ये एकोणतीस तारखेच्या हॉटेलला ते रजिस्टर आला त्या दिवशी दिसते तेवढे पाच तर अगोदर अटक करा वाल्मिक कराड बरोबर हे जे दिसतात ना पाच जण त्यांना तर अटक करा ना आणि मग कोणतरी म्हणतोय ही नाव घ्या ती आम्ही नावं घ्यायचं तर आम्ही नावं घेऊन काय करायला करीनच गेलो ना काही त्यांना तर व्हीआयपी ट्रीटमेंट आहे आता एखादा जेलमध्ये जर गेला तर राहते का त्याचा आता द्वारात राहते कंडे तसेच पुढे तशाच कोणचं काय झालं कोण म्हणतं कोणाला हे आजार झाला कोणाला ते आजार आजाराची सहानुभूती नको आमचं किती दुःख झालं ते बघा ना त्याचं नाही काय पण यापूर्वी जे आंदोलन झाली मूर्ती झाले वेगवेगळ्या रस्त्यांवरती आंदोलन झाली त्यावेळेस सुरेश भूज तुमच्या बरोबर होते कालपासून आंदोलन सुरू आहे तुम्ही भेट दिली मात्र त्यांनी आले नाहीत त्या भेटीनंतर काय थोडं अंतर पडले नाही असं काय मला ते नाही सांगतायचं येतील ना देवी ते काय ती काय रणंगण सोडून जातील असं नाही वाटत मला नाही माझा नाही संपर्क ती विरोधी पक्षाची आहे तसंच संपर्क राजकीय बी नाही सामाजिक बी नाही मैत्रीचा बि नाही नाही मीच बाहेर होतो तीन दिवस तर माझा संपर्क आहे माझा संपर्क झाला तुम्हाला लगेच सांगतो संपर्क झाला माझा कुणाचाही संपर्क झाला सांगतो काय अडचण मला चुरून जायचं नाही कुठं त्या भेटीवर नंतर तुमचं आता काय म्हणणं बघा त्यांनी येऊन स्वतः खुलासा केला आहे गाववाल्यांनी त्याच्यावर बोलले त्याच्यावर मी आता काय बोललो पाहिजे वेगळं तो विषय त्याच्यावर बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही त्यांनी स्वतः खुलासा केला त्यांनी केला बावनकुळीने केला आता तो बघा कुणी जरी काय केलं तरी आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढणार आहे ते तुम्हाला सांगितलं आणि आम्ही लढणारच आहे आम्हाला ज्या ज्या गोष्टीचा सगळं काय वाटतंय ती गोष्ट आम्ही करून घेऊन न्याय आम्हाला कसा मिळेल या कुटुंबाला त्याच्यासाठी आम्ही सर्वजण गावासहित सर्व लोक त्यांच्या सोबत आहेत कुटुंबासोबत आणि मी पण खासदार म्हणून यांच्या सोबत आहे शेवटपर्यंत आम्ही लढणार आहेत एवढ्यावर आम्ही एक एखादी घटना कुठे एखादा माणूस एखादा इकडे इकडे झाला तरी लढ्यातली माणसं आणखी भरपूर दिल्लीपर्यंत याचा लढा चालू आहे सगळ्या ठिकाणी दक्षता आयोगला मानवाधिकारला सगळ्यांना मी आता परवा जाऊन सुद्धा आणखी मुख्यमंत्र्यांची वेळ नाही मिळाली मला राष्ट्रीय अधिकाराची वेळ मिळाली मला त्याची आणखी पत्र सुरू केले मी आता काल एसकेला पत्र आले कधी परवा